हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी साध्या सिम्पल गळ्याला साडीचं कापड वापरून भन्नाट अशी डिझाईन करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हा मी बदाम गळा कट केलेला आहे. बदाम गळा कसा कट करायचा तर हे बघा, आपण अशा पद्धतीने गोल गळ्याला जशी मार्किंग करतो त्याच्यापेक्षा वरती अर्धा इंचाची मार्किंग करून असा शेप देऊन घ्यायचा आहे. आपण अस्तर आणि मेन पीस एकत्रच कट करून घेतलेला आहे. आता आपण मेन पीसवरती अस्तर ठेवायचं आहे आणि बरोबर सेंटरवरती सेंटर ठेवून सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आपण शिलाई मारताना एकदा अंतर ठेवून शिलाई मारायची आहे.
मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाठीमागून फक्त अर्धा इंचच गळा असेल आणि तो सुद्धा ओपन असेल तर आपण कशा पद्धतीने हुकलुकची पट्टी लावायची हे दाखवलेलं आहे. तसं पाठीमागून डिझायनर गळा असेल तर कशा पद्धतीने हुकलूक पट्टी लावायची हे सुद्धा दाखवलेलं आहे. तुम्हाला जर परफेक्ट फिनिशिंगमध्ये पाठीमागून हुकलूक कसे लावायचे हे पाहिजे असेल तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
तर हे बघ, आपली सगळीकडून शिलाई मारून झालेली आहे. जिथे आपलं सेंटर आहे तिथेच बरोबर असा छोटासा कोन आला पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की शिलाईची लेवल व्यवस्थित वगैरे नाही आहे तर तुम्ही पुन्हा एकदा शिलाईची अशी व्यवस्थित लेवल करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याला छोटे छोटे कट देऊन नेहमीप्रमाणे गळा पलटी करून घ्यायचा आहे.
आपण गळा पलटी करताना शिलाईवरती अशा पद्धतीने बोट फिरवायचं आहे, त्यामुळे आपलं कापड खाली असं व्यवस्थित प्लेन बसतं, म्हणजेच आपल्याला इस्त्री करायची गरज पडत नाही. हे बघा, आपला गळा पलटी केल्यानंतर किती छान वाटते, म्हणजे अजिबात कुठे उचलला नाहीये. आता आपण गळ्याला साडीचं कापड कसं लावायचं हे बघूयात. हे मी ब्लाऊज पीस कट करतानाच एक्स्ट्राचं थोडंसं साडीचं कापड कट करून घेतलं होतं. त्या कापडाचे आपण आता छोटे छोटे चौकोनी तुकडे कट करून घ्यायचे आहेत. चौकोनी तुकडे अंदाजे साडेतीन इंच बाय साडेतीन इंच असे आहेत. अगोदर आपण साडीचे एकाच साईजचे लांब लांब पट्टे कट करून घ्यायचे आहेत. नंतर ते पट्टे एकमेकांवरती ठेवून त्याची घडी घालून नंतर आपण मध्ये कट द्यायचं आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे आपली वेळेची बचत होईल, म्हणजेच आपले कमी वेळेत जास्त चौकोन कट करून होतील.
त्या चौकोनी तुकड्याच्या अगोदर आपण त्रिकोणी घडी घालायची आहे आणि त्या त्रिकोणचा पुन्हा अजून एक त्रिकोणी घडी घालायची आहे. त्यानंतर त्रिकोणची एक बाजू मध्यापर्यंत फोल्ड करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या त्रिकोणची बाजू मध्यापर्यंत फोल्ड करायची आहे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला मी अजून एक करून दाखवते की आपण हे कशा पद्धतीने केलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने बाकीच्या त्रिकोणच्या अशा पद्धतीने घड्या घालून त्यावरती शिलाई मारून घेणार आहोत. परफेक्ट फिनिशिंगसाठी मी तुम्हाला छोटीशी एक टीप देते. ज्यावेळी आपण त्रिकोण फोल्ड करून त्याची घडी घालतो ते घडी घालताना आपण एकाच दिशेने घालायचे आहे, जेणेकरून आपले सगळे फोल्ड एकाच दिशेने येतील.
आता आपण गळा पलटी करून ठेवलेली पाठीमागची बाजू घ्यायची आहे आणि मध्यापासून खाली कमरेपर्यंत थोडासा गोलाकार शेप द्यायचा आहे.
त्या गोलाकार शेपवरती आपण तयार केलेली त्रिकोणची लेस गोल फिरवत फिरवत लावून घ्यायची आहे. हे बघा, अगोदर आपण अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. मी दर मंगळवारी व शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते.
तसेच शिलाई रिलेटेड एखादा नवीन पॅटर्न आला तर तो पहिला आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. तसेच नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगत असते किंवा एखादा पॅटर्न बनवताना त्यांच्याकडून काय चूक होऊ शकते, ती कशी टाळू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. या छोट्या त्रिकोणवरती शिलाई मारून झाल्यानंतर जे आपले काही धागे निघत होते ते असे कैचीने कट करायचे आहेत. आता आपण या दुसऱ्या साईडला लेस लावून घेणार आहोत. लेस लावताना गोलाकार भागामध्ये अगदी हळू हाताने लावायचे. लेस जरा तरी ओढली गेली म्हणजे जरा ताणली गेली, आपल्या नकळतपणे आपली लेस ताणली जाते. त्यामुळे लेस लावून झाल्यानंतर गोलाकार भागामध्ये गळा ऑटोमॅटिक तिथे उचलतो, म्हणजेच गळा खाली असं व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे लेस लावताना हलक्या हाताने लेस लावायचे आहे. तुम्हाला जर गोलाकार भागामध्ये हलक्या हाताने लेस लावायला जमत नसेल तर तुम्ही लेसला अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे. पण शिलाई मारताना मागे दाबची इथे बोट ठेवून नंतर शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर गोलाकार भागामध्ये लेस कशी लावायची हे जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच त्याच्यावरती एक छोटीशी व्हिडिओ बनवेन. तुम्ही जर तुमच्या ब्लाऊजला नेहमी कप वापरत असाल तर तुमच्यासाठी मी एक खास व्हिडिओ बनवलेली आहे, जेणेकरून ते कप तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता, पाहिजे तेव्हा काढू शकता आणि कप नसल्यामुळे ब्लाऊजची घडीसुद्धा घालायला आपल्याला बरं पडते. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता आपली लेस लावून झालेली आहे. आता आपण एक्स्ट्राची लेस कट करून घेऊयात आणि शिल्लक राहिलेली लेस आपण जी डिझाईन केलेली आहे त्या डिझाईनवरती अशा पद्धतीने लावायची आहे. डिझाईनवरती आपण हलक्या हाताने लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर जर तुमची जास्त लेस शिल्लक राहत असेल तर अशा पद्धतीने आपण एक लेस लावली होती त्याच्या बाजूला दुसरी लेस लावायची आहे. लेस लावताना तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं अंतर सोडून लेस लावायची आहे किंवा जवळजवळ ठेवून सुद्धा तुम्ही लेस लावू शकता. पण मला ही लेस कमी पडत होती त्यामुळे मी इथं लेस न लावता मी ही लेस पुढच्या साईडला लावून घेणार आहे. आता आपण लेसवरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा लेसवरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर हा आपला परफेक्ट फिनिशिंगमध्ये साडीचं कापड वापरून पाच ते दहा मिनिटात होणारा गळा तयार आहे.
कमरेला टक्स मारून खाली आपण हातशिलाईची पट्टी जोडून घ्यायची आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटते, तसेच अजून शिलाई रिलेटेड तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.